वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सतरा जानेवारीला मध्यरात्री अडीच वाजताच्या सुमारास शिरीषपाडाकडून आबिटघरच्या बाजूला जाणाऱ्या एका टेम्पोला अंधाराचा फायदा घेऊन तिथं समोरून येणाऱ्या काही मोटरसायकल चालकांनी दोन मोटरसायकलवर चार जण आले आणि त्यांनी अडवलं आणि त्या चालकाला थांबवून त्याच्याकडच्या वस्तू काढून घेण्यासाठी त्याचे मोबाईल आणि पैसे काढून घेताना त्याला मारहाण केली. त्याने विरोध केल्यानंतर त्याच्या एका आरोपीने धारदार चाकूने त्याच्या हातावर वार केले आणि खोल वार केल्यानंतर तो रक्ताच्या थारोळ्यात असताना त्या ठिकाणाहून हे त्याची वस्तू घेऊन सगळे आरोपी पळून गेले. अशी घटना झाल्याची माहिती मिळताच पोलीस त्या ठिकाणी गेले. तिथून फिर्यादी जे आहेत तो अत्यंत गंभीर अवस्थेत होता. त्याला तात्काळ ग्रामीण रुग्णालय वाडा इथं आणलं. त्यांच्याकडनं उपचार करून घेतल्यानंतर त्याची गंभीर अवस्था बघून त्याला पुन्हा ठाणेला तात्काळ नेलं आणि तो स्थिर होताच त्याच्याबरोबर पॅरलली तपास करून याच घटनेमध्ये पुढे ते मारहाण करणारे आरोपी कुठे गेले असतील याबाबत भागातले सी सी टी व्ही आमच्या तपास पथकाने तपासले. पी एस आय मेढे आणि आमचं तपास पथक यांनी तसेच ए पी आय साबळे यांनी यामध्ये सी सी टी व्हीमध्ये काही लोकांना आयडेंटिफाय करण्यात यश मिळवलं. चार आरोपी मोटरसायकलवर जाताना ज्यांच्या मोटरसायकलवर नंबर नव्हता त्या पाहिल्यानंतर त्याबाबत त्यांनी आणखी सखोल विचारपूस केली. ते सी सी टी व्हीचा पाठपुरावा केला तेव्हा एका ठिकाणी त्यातल्या एका आरोपीचं ओळख आम्हाला कळाली आणि त्याच्यानुसार तो कुठल्या भागात जातो त्या भागात तपास केल्यानंतर जांभूळपाड्यामध्ये ते आरोपी घुसल्याची माहिती मिळाली. त्या ठिकाणी आमचं पथक तपास करण्यासाठी गेलं तर तिथं काही लोकांना अगोदरच असा प्रकार झाल्याची माहिती होती, ते जागे होते आणि त्या ठिकाणी चार आरोपींमधले दोन आरोपी पोलीस येतात त्याची चाहूल लागण्यामुळे पळून गेले आणि दोन आरोपींना त्या ठिकाणी जे लोक हजर होते त्यांनी पकडलं, परंतु हे पळून जाताना मोटरसायकलवरनं पडले होते आणि पकडता पोलीस आले त्यावेळी ते जखमी होते, त्यामुळे त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं. दरम्यान त्यांच्याकडनं मिळालेल्या माहितीच्या आधारे इतर आरोपींना यांची थोडक्यात माहिती मिळाली. त्यांच्या घरी गावी ते नव्हते. त्यानंतर ते कुठे गेले असतील याचा शोध घेताना शहापूरच्या दिशेत आमची टीम गेली आणि तिथं एक ठिकाणी या आरोपीची काही तात्पुरती राहण्याची व्यवस्था त्यांनी नुकतीच केलेली अशी माहिती मिळाल्यावर त्या ठिकाणी छापा टाकून आणखी दोन आरोपींना पोलिसांनी आणलं. असा हा गुन्हा दाखल केल्यानंतर आणखी एक ठिकाणी त्यांनी मोबाईल चोरी केल्याची निष्पन्न झाले. असे दोन गुन्हे दाखल करून त्याच्यामध्ये सर्व आरोपींना अटक केलं आहे आणि त्यांच्याकडनं या गुन्ह्यातला चोरीचा माल मोबाईल तसेच ह्या आणि इतर गुन्ह्यातला मोबाईल हस्तगत केला आहे. त्यांनी वार करण्यासाठी जो चाकू वापरला आणि रक्ताचे क कपडे असे सर्व जप्त केलेले आहेत. ही कारवाई आमच्या तपास पथकाने वाडा पोलीस स्टेशनच्या टीमने चांगली केलेली आहे. धन्यवाद.
हा सगळा जो प्रकार आहे हा एकाच रात्रीत घडला की
हे सगळं सतरा तारखेच्याच रात्री रात्री अडीच वाजता ते पहाटे पाच वाजताच्या दरम्यान घडलेलं आहे.
दोन्ही चोरी त्या एकदाच केल्या होत्या.
नाही, एक चोरी केल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी जाऊन पुन्हा एक दुसरी चोरी केली.
म्हणजे एकाच दिवशी सगळ्या इतक्या घटना उघड येणं.
हा, एक चोरी केली आणि दुसरी रॉबरी केली. एकामध्ये जखमी केलं टेम्पो चालकाला आणि दुसऱ्या ठिकाणी झोपलेल्या माणसाचा मोबाईल काढून ते पळून चालले.
हम्म. आणि ते शहापूरमध्ये जे त्यांना अटक केली दोघांना, ते कुठल्या गावातून साधारण झाली, त्याचं काही नोंद आहे त्याची?
शहापूर जवळ ते तात्पुरते राहायला गेले होते.
गाव
त्याचं गावाचं नाव शहापूरला ते मेन रोडलाच होते एका झोपड्याजवळ,
तर मग तो आगरी
नेवरा आगरी लोक
परंतु ते गाव आहे त्याचं पडघा.
नेवरा.
तिकडे जाते ना.
गणेश भीमा जाधव भीम जाधव म्हणून कांदळीचा आहे. कांदळी, पोलीस ठाणे पडघा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. हा तिकडचा का कांदळी पडघा.
आणि हे आरोपी चार त्यांची काय नाव आहेत?
हा
हा, चारही आरोपींची नावं काय असतील?
नाव आहे. आता पहिला आरोपी जो आहे त्याचं नाव आहे सनी रोहिदास मोकाशी उर्फ देशमुख. त्याला कोणतरी देशमुख का म्हणतात माहिती नाही, पण सनी रोहिदास मोकाशी त्याचं नाव आहे. तो आहे चोवीस वर्षाचा, राहणारा तुशेचा. दुसरा आरोपी आहे गणेश भीम जाधव, एकोणीस वर्षाचा, कांदळी पडघा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. त्याच्यानंतर तिसरा आरोपी आहे नितीन दशरथ रावते, कुयलू, खैरी आंबोली वाडा, नितीन दशरथ रावते.
हां, आपण घेऊ.
आणि चौथा आरोपी आहे प्रकाश सुक्रिया मोरे, सावरखांड, नेहरोली वाडा.
चौथं.
प्रकाश सुक्रिया मोरे.
एक एक मिनिट.
चोरी, मोबाईल चोरी आणि मोबाईल रॉबरी या गंभीर गुन्ह्यांमधले जे आरोपी आहेत त्याचा पहिल्या आरोपीचं नाव आहे सनी रोहिदास मोकाशी, दुसरा आरोपी आहे गणेश भीम जाधव, तिसरा आरोपी आहे नितीन दशरथ रावते आणि चौथा आरोपी आहे प्रकाश सुक्रिया मोर. हे सर्वचे सर्व स्थानिक आहेत आजूबाजूच्या गावांमधले. एक तुसेचा आहे, एक कांदळीचा पडघा जिल्हा ठाण्याचा आहे, एक खैरे आंबोली कोयलीचा आहे आणि चौथा जो आहे सावरखांड नेहरोली इकडचा आहे.
तर तपासामध्ये यांची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी काय समोर आली का काय?
हे सगळेचे सगळे आरोपी यापूर्वी कुठल्या गुन्ह्यात सामील असल्याचं किंवा रेकॉर्डवर त्यांच्या विरुद्ध आतापर्यंत काही गुन्हे आढळून आलेले नाहीत. हे दोन्ही गुन्हे पहिल्यांदा.
आणि सर, वाहन चालकाचं काय नाव होतं, म्हणजे जखमी आहे
अच्छा, हा जखमी वाहन चालक जो आहे त्याचं नाव आहे मेहताब आलम अब्दुल खलीक खान.
काय प्रकार?
मेहताब आलम अब्दुल खलीक खान हा टेम्पो चालक आहे.
आणि तो आपल्याकडे आबिटघरकडं भिवंडीकडून येत होता. त्यावेळी शिरीष फाटा पास होताना हा प्रकार घडलेला आहे.
सर, का कोर्टामध्ये यांना हजर केलं गेलं आहे का?
कोर्टामध्ये हजर केलेलं आहे आणि ते सध्या पोलीस कोठडीमध्ये आहे.
ओके.
काय नाही, असं पाणी चाललं.
या मागं. तर आतमध्ये जाऊन
आतमध्ये आतमध्ये चला.
म्हणजे जर आतमध्ये याल तर तुम्ही.
वाईड अँगल वापरा.